ही मराठा धोप आहे. त्याच्यानंतर हा दानपट्टा आहे, हा वेगळ्या प्रकारचा आहे, हे नागासारखा आहे. त्याच्यानंतर ही वक्र धोप आहे. ह्या धोपीला इथं थोडासा फरक असतो पुढे, तर तिला वक्र धोप म्हणतात. ही शमशेर आहे. ह्या काही शिक्के आहेत त्यावेळेचे. त्यानंतर हे काही काझींचे त्यावेळेचे फारसीचे कागद आहेत. त्यानंतर ही वाघनखं आहेत, इथे वाघनखं आहेत. हे लिहिण्याचं शाईचं त्यावेळेचं. त्याच्यानंतर हे सनद आहेत. हे छत्रपती शहाजी राजांनी दिलेली सनद आहे काजीपदाची. त्याच्यानंतर छत्रपती शिवाजी महाराजांच्या काही सनद आहेत. ह्या ह्या महाराजांचे प्रधान जे मोरेश्वर म्हणून होते, तर त्यांची ही सनद आहे. एक मिनिट, चारशे एकर जागा होती, त्या जागेचा हा उल्लेख आहे याच्यामध्ये. हे महाराजांचे शिक्का आहे, राजमुद्रा.
ओके. या सगळ्या झेरॉक्स स्वरूपात
नाही, हे पुरातत्व विभागातनं मी करून आणले आहेत. हे जे ओरिजिनल पण आहे माझ्याकडे. हे ओरिजिनल आहे म्हणून ते पुरातत्व विभागाकडनं आपण शिक्का मारून घेतलेला आहे. अ, शिवकालीन शस्त्र आणि ज्या महाराजांच्या सनदा वगैरे आहेत, तर त्याची पार्श्वभूमी अशी की छत्रपती शिवाजी महाराज अ, यांचे सचिव, वकील या आणि फा फारसी जे पत्रव्यवहार होता त्याचं जे देखरेख होती ते आमच्या पूर्वजांकडे होती. त्याच्यामुळं त्यावेळेस महाराजांच्या सैन्यामध्ये आमचे पूर्वज होते, त्यामुळे हे शस्त्र किंवा ज्या सनदा आहेत आणि इतर काही वस्तू आहेत आमच्या, त्या आढळतात.
अ, एकूणच या सगळ्यांमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांनीच तुमच्या पूर्वजांची नियुक्ती या खाजी अ, पदावरती केली होती का?
अ, काझीपत्त हे बघा, हे आदिलशाही होतं आणि मुस्लिमांचे न्यायनिवाडे सोडवण्याकरता काझीपद होतं, तो एक वेगळा म्हणजे भाग आहे. परंतु महाराजांनी विशेष त्यावेळेस अ, जे मुघल होते, आदिलशाही होती, अ, कुतुबशाही होती, तर ह्यांची जी लँग्वेज होती, शासकीय लँग्वेज ही का फारसी होती. तर त्या त्यांच्याशी पत्रव्यवहार करणे किंवा त्यांच्याशी जे काही सल्ला मसलत करणे ह्यामध्ये कुठली अडचण येऊ नये त्याकरता आमचे पूर्वज काजी हैदर आणि इतर काही लोकं होती काजी पदावरची, तर त्यांना महाराजांनी अ, फा पारसनीस म्हणून त्यांची निवड केली होती. त्याचप्रमाणे काजी हैदर जे माझे पूर्वज आहे, माझे आजोबा आहेत, तर त्यांना सचिव पदावर सल्ला, अ, त्यांचा सल्ला घेण्याकरता ठेवलेलं होतं.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.